तर hi my YouTube family, welcome back to my YouTube channel. खूप दिवसातून तुम्हाला आता मराठीत व्हिडिओ मिळतो आहे, कारण मी असा विचार केला होता की रमजानच्या महिन्यात पूर्ण हिंदीमध्ये ब्लॉगिंग करायची आणि मी ते करते सुद्धा. पण आता असं झालं की मला कुठल्या तरी कार्यक्रमला बाहेर जायचं आहे आणि म्हटलं चला तुमच्याबरोबर आज सगळं काही शेअर करावं रुटीन. तर बघा सकाळी मी उठली, आता उपास ठेवला, उपासमध्ये खाल्ली खीर, चपाती आणि कुरकुरेचा पुडा वगैरे आणि चहा. एवढं सगळं काही जात नाही, पण घेऊन बसायचं, जेवढं जाईल तेवढं खायचं आणि जेवढं पाणी प्या पिता येईल तेवढं प्यायचं, कारण ऊन एवढं कडक आहे ना, बापरे काय सांगू. आता वेळ बघा तुम्ही किती झाला आहे. आता मी चहा पिते आणि पाच वाजून तीन मिनटं म्हणजे टाईम ऑलमोस्ट संपत आला आहे. आता मधीच मी ग्रोसरी घेऊन आलती, म्हणजे रमजानच्या उपासात काय काय लागतंय, तरी पण अजून काय काय गोष्टी राहिल्या होत्या. तर आज मी तुमच्या दाजीला पाठवलं, कारण माझी हिंमत बिलकुल नव्हतीच कुठं जायची. श्रीराम बाजारमधनं तुमच्या दाजीने सगळं काय आणले, चहा पावडर, तेलचे पुडे, शेंगदाणे, साबुदाणा, पोहे, डाळ, रवा, तांदूळ, सगळं काही. तर आता इथं आम्ही माईलेक
किधर चले?
काय काम जाते
काहीतरी बोलतोय की चला आपल्याला कुठंतरी जायचं आहे.
स्कूल में मेरे को क्यों लेके चला तू?
आता कुठं जायचं आहे ते तुम्हाला पुढं कळणार आहे की मी
हाँ, आज बहुत पड़ा काय काम है.
काय कमी फिर मैडम ने बुलाई ना मेरे को.
रईस बरं कुठं चालले. तुम्ही आता थोडेसे फोटो पुढं बघितले त्याच्यावर अंदाज लावलाच असेल. रईसच्या शाळेत कार्यक्रम आहे तर तिकडं बोलवलं आहे आम्हाला. मी जास्त करून जात नाही, पण रईसच्या मॅडमनं मला खूप फोर्स केला होता की यायलाच पाहिजे तुम्ही, आणि तुमच्या दाजींना पण सांगितलं होतं, प्लस मला कॉल करून सांगितलं होतं की रईसच्या मम्मी तुम्ही या, कार्यक्रम आहे शाळेत आपल्या आणि तुम्ही यायलाच पाहिजे म्हणून. तर चला आता मी निघाले रईसला घेऊन जिथं कार्यक्रम आहे तिथं, म्हणजे शाळेतच होतं बरं का. आणि काय म्हणतात त्याला, लास्ट डे होता त्याचा शाळेचा म्हणून बोलवलं होतं. तर आता बघा आम्ही निघालो आहे, मी, तुमचे दाजी आणि रईस. ही आहे आमची मंडई. आणि आता बघता बघता रईसची स्कूल आली बरं का. आता माझं काही फिक्स नाही आहे की रईसला ह्या स्कूलमध्ये पुढच्या वर्षी ठेवायचं. मी जरा वेगळा विचार करते, अजून कन्फर्म सांगू शकत नाही. तुमचे दाजी मला सोडायला आले होते. मग परत बघितलं पिलूची स्कूल एक वाजता सुटणार होती, म्हणून तुमच्या दाजीला म्हणलं मला सोडून जा. मग शाळा सुटल्यानंतर मी पिलूला घेतल्या, इथंच घेते आणि इथंच बसवते, मग तुम्ही परत आम्हाला न्यायला या. तर बघा इथं रईसच्या शाळेत आम्ही आलो आहे, रईसच्या क्लासमध्ये आम्ही आलो आहे आणि रईसची क्लास टीचर तुम्ही आता बघचाल. आणि इथं सगळे पालक, त्यांची मुलं वगैरे सगळे काही जमा झालेले आणि सगळे इथं गप्पा मारत असे छानपैकी बसले होते. मला सगळं काही नवीन होतं, कारण की मी ह्याच्या आधी कधीच गेली नाही आहे, माहिती आहे तुम्हाला.
मुलांना नेण्याचं आणण्याचं डिपार्टमेंट तुमच्या दाजीकडे. हा तर इथं रईस मला सगळ्यांची ओळख करून देत होता. हा माझा मित्र आहे, ह्याचं नाव आरुष आहे, ह्याचं नाव साद आहे, ह्याचं नाव काय साकीब आहे. आणि मी सगळ्यांबरोबर इथं भेटत होती, बोलत होती. आणि इथं आता बघा मॅडम वगैरे येतील, काही काही लोकांचं फोटोशूट वगैरे काय काय चालू होतं. आता मॅडम आल्यात, इथं सगळ्यांचं काय म्हणतात फूल वगैरे देणं चालू होतं. आता रईसला पण मी पाठवलं इथं, म्हणलं सगळ्या मुलींच्यात तो एकटाच राहिला होता, म्हणलं तू पण एक फोटो काढून घे मॅडम बरं. परत कधी असा वेळ मिळतोय नाही मिळतोय. आणि इथं सगळ्यांचे फोटोशूट चालू होते. आता तुम्हाला असं वाटत असेल सगळे एका ड्रेसमध्ये आणि रईस वेगळ्या ड्रेसमध्ये, कारण रईसच्या गॅदरिंगचा ड्रेस त्याचा घावत नव्हता, त्यामुळं मी साध्या ड्रेसमध्ये त्यांना आणलं होतं. तर बघा इथं चिल्लर पार्टी सगळी, रईस त्याचे मित्र सगळे उभा होते. मग आता इथं सगळ्यांना दोन शब्द बोलायला सांगितले होते. मला पण खूप जास्त फोर्स केलं होतं की तुम्ही पण काहीतरी भाषण करा, पण माझा उपवास असल्यामुळे ना उन्हामुळं मी पूर्ण पॅक झाली होती आणि मला खूप त्रास होत होता. म्हणून मी मॅडमला डायरेक्ट इशारा केला, मी बोलणार नाही मॅडम, सॉरी, माफ करा म्हणलं, उपासाचा खूप त्रास होतोय. मग ह्या ताई आता त्यांचं मनोगत व्यक्त करतायत, ऐका.
आपल्याला वर्ग शिक्षिका म्हणून पहिलं तर मी मुख्याध्यापिका राजपूत मॅडम बद्दल बोलते. त्यांच्यामुळं म्हणजे त्या जेवढ्या कडक स्वभावाच्या आहेत ना, तेवढ्याच मनमिळाऊ आणि मोकळ्या स्वभावाच्या आहेत. त्यांचं मार्गदर्शन खूप चांगलं आहे मुलांसाठी. आता आमच्या घरा शेजारीच राहतात, त्यांच्याकडेच माझी मुलं क्लासला सुद्धा होती. त्याच्यामुळे माझ्या मुलीला एक दोन पासून अ आई पासून सगळं त्यांनी शिकवलेलं आहे. पहिल्यापासून चांगल्या पद्धतीने त्यांनी शिकवलं मुलांना. ज्या मुलांना काही आराध्या म्हणून एक मुलगी आहे त्यांची, त्यांच्या भावाची मुलगी, तिला काहीच येत नव्हतं, ती शाळेत यायला सुद्धा घाबरत होती. आता ती एक दोन शंभर पर्यंत काढते, अ आई सगळं व्यवस्थित म्हणते. शिवाय शाळेत येण्यासाठी ती रडत होती. हे फक्त मॅडममुळे शक्य झालंय. आणि आता सुद्धा माझी मुलगी पहिलीला पण दोन शब्द मॅडमच पाहिजे, पहिलीला पहिलीला पण मॅडमच पाहिजे, तरच आम्ही शाळेत जाणार, नाही तर जाणार नाही. मुलांना खूप चांगल्या पद्धतीने शिकवल्याबद्दल मी मॅडमचा खूप खूप आभार मानते आणि माझे दोन शब्द इथं संपवते.
तर मित्रांनो तुम्ही आता बघितलंच ना की मनोगत व्यक्त करत होते सगळे आपापले आणि त्यात खूप चेष्टा मस्करी मस्त चालू होती. मला पण खूप जास्त फोर्स के करण्यात आलं होतं की तुम्ही पण काहीतरी मनोगत व्यक्त करा. रईसची मॅडम तर म्हणायला लागली मी तुमचे सगळे व्हिडिओ बघते, तुम्हाला व्हिडिओतच बघत होते, आज पहिल्यांदा तुम्हाला समोर बघितले, प्लीज काहीतरी बोला. पण तोपर्यंत माझ्या पिलूची इथं शाळा सुटली. मॅडमला म्हणलं मी दोन मिनटात पिलूला घेऊन येते, म्हणून मी पिलूला घेण्यासाठी आले. तर बघा इथं पिलू दिसली ना तुम्हाला, आता तिला घेतलं, आता तिला पण तिथं घेऊन जाणार आहे. पिलूच्या मॅडमनं जे अभ्यास दिला होता ते पण सांगत होत्या, त्यांनी पण बोलल्या माझ्याबरोबर की हुशार आहे पोरगी, छान अभ्यास वगैरे करती म्हणे.
लक्ष द्यायची गरज नाही आहे जास्त तिच्यावरती, जास्त अभ्यास करते तरी पण देत जा आप आपलं असं बोलत होती. म्हणजे आम्ही तिथं गप्पा मारल्या. मग त्याच्यानंतर परत मी रईसच्या क्लासमध्ये पिलूला घेऊन आले. मग तोपर्यंत इथं फोटोशूट वगैरे चालू झाला होता. मग मी बसले इथं. इथं तुम्ही बघू शकताय रईसच्या मॅम बरं मी थोडेसे व्हिडिओ वगैरे घेतले. आता इथं मुलांना, लहान मुलांना वडापाव, जिलेबी अँड केक अँड एक्स्ट्रा काय होतं, क्या था रे, चॉकलेट, हा हे सगळं काय होतं. सगळ्यांना वाटप झालं, पिलूला पण झाला. पण आज सकाळी आमच्या घरात एक घटना घडली होती. पिलू पडली होती, तिचा हात भरपूर सुजला होता. आज तिच्या तोंडावरनं तुम्ही बघत असाल की खूप शांतता आहे. तर बघा ही रईसची शाळा आहे, किती छान आहे ना, वातावरण खूप छान आहे खरंच मित्रांनो, खूप भारी वाटलं मला. पहिल्यांदा आले ते पण असं वाटलं नव्हतं की पहिल्यांदा आले. आता इथं रईस मला सगळं दाखवत होता, मम्मी इथं हे, मम्मी तिथं ते, आणि खूप खुश झाला होता कारण समोर तुमचे दाजी आले ते त्याच्यानंतर नेण्यासाठी आम्हाला. मग त्याच्यानंतर मी घरी आले. आता नंतर उपासाचा टाईम झाला होता, म्हणलं चला आता लागू तयारी करू. मग कांदा बारीक चिरला, टोमॅटो बारीक चिरले, हिरवी मिरची, कढीपत्ता घालून आता मी उपीट बनवणार आहे. त्यामुळं रवा चांगला भाजून घेतला होता आधीच. मग कांदा छान फ्राय करून घेतला, मीठ घालून एकदम मस्तपैकी त्यात टोमॅटो बारीक कट केलेले टाकले. मग थोडीशी डाळ टाकली, त्यानं खरंच उपीट छान लागतं, एकदा ट्राय करून बघा. मीठ वगैरे तर आधीच टाकलं होतं, उकळी आली. मग आपलं काय म्हणतात ते रवा, रवाच बोलते ना रे इसको, हां रवा सोडला. मग छान काय म्हणतात हलवून घेतलं, एकदम मिक्स केलं आणि झाला आमचा उपास सोडायची वेळ. या तुम्ही पण उपास सोडायला. आणि वडापाव, जिलबी, फ्रूट्स वगैरे सगळं काही घेऊन आता मी उपास सोडायला बसले. या तुम्ही पण. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा.